नाव काय तुमचं?
लोंढे.
कुठं राहणार आहे?
नारायणगाव.
आणि तुम्ही?
राजनी खुडे.
राजनीवरून आले. कधीपासून, किती वर्षांपासून तुम्ही तुतारी वाजवता?
चार पाच वर्ष झाले.
आणि तुम्ही?
आमचा खानदान येतच चालू आहे.
म्हणजे लहानपणापासून तुम्ही वाजवताय, बरोबर? काय वाटतं आता तुतारी चिन्ह मिळालंय शरद पवारांना, काय बदल झालाय?
आम्हाला बदल असं वाटतो की बा काहीतरी आमच्यात काहीतरी फरक जाण फरक जाणवल, असा बदल आम्हाला वाटायला लागला.
म्हणजे काय?
म्हणजे काय की ज्या जे आम्हाला मार्जिन पाहिजे होतं ते मार्जिन मिळाले.
आता सभांना तुम्हाला बोलवायला सुरुवात झाली. काय किती सभांना तुम्हाला बोलवण्यात आलं तुतारी घेऊन?
आज आमची प- प- पहिली एंट्री.
पहिली सभा आहे.
हा,
आता जे जिथं साहेब म्हणतील त्या ठिकाणी आम्ही उभं राहणार.
म्हणजे तुमच्या तुतारीवाल्यांना अच्छे दिन आले असे, बर.
आजच्या दिनाला
म्हणजे
आणि हा व्यवसाय आहे आमच्या गाव आजोबा पंजोबापासून आहे.
आपण प- याच्या अगोदर एवढी संधी मिळत नसेल ना तुम्हाला?
नव्हती संधी नव्हती एवढी.
आता तुतारी वाजवणं हे काय सोपं काम नाहीये.
तुतारी वाजवणं म्हणजे ते पोटाच्या देठापासून वाजायची, ती काय नुसतं नरड्यापासून का जिभापासून नाही, पोटाचं पूर्ण देठ ना देठ वरती येतो, त्याला तुतारी वाजवणं म्हणतात.
हा, आता जितेंद्र आव्हाडांना एक चॅलेंज दिलं होतं, तुतारी वाजवून दाखवा. आता त्यांनी वाजवली का नाही वाजवली ते काय कळलं नाही. काय वाटतं तुम्हाला? तो व्हिडिओ पाहिला का तुम्ही?
नाही,
नाही पाहिला. नक्की तुतारी कसं वाजतं काय ते जरा थोडक्यात दाखवता का?
आता सर्वांनी ऐकले जे पाहिलं जे
नाही नाही, ती काय पद्धत आहे, कशा पद्धतीने तुम्ही हे वाजवताय? हा,
एक ते घालले त्याला पूर्ण दाखवतो तुतारी कशी वाजते, कशापासून वाजते.
शिवाजी महाराजांची सभा थांबा.
हे काय असतं?
ते पान आहे ताडाचं.
अच्छा, ताडाचं पान.
एक ताडाचं पाणी, ताडा झाडे त्याचे पाणी, त्याच्यापासून जिबाळ बनवलं जाते.
अच्छा, हा, बर, हा
ही खाली
पावी
हा हा हा,
ही पावी
आहे पायपाचं.
पावी म्हणतात त्याला.
पितळाची,
अच्छा, म्हणजे ताडाचंच झाड वापरलं जातं, प्लास्टिकचं नाही होऊ शकत.
ताडाच नाही,
नाही हो,
बर
त्याला फक्त ताडच लागतो. ते पण स्त्री जातीचे जे गाव आहेत त्या गावातच असेल तोच ताड वाजतो.
ज्या बाईचं नाव आहे गावाला तिथंच ते झाडाचं हे असणार, वाजणार फक्त. नर आणि मादी म्हणतो आपण तसं.
बर सर, अच्छा दाखवा.
त्यामध्ये प्रकार आहे.
हा, आता कसं तुम्ही जॉईन करणार ते?
नाही तसं नाही आता वाजणार. हे ना तिथं जोड
ते मग अशी
हा
लागली त्याला हे पावी जोडायची, जोडली
हा, ओके. अच्छा, म्हणजे याला कसं सुरुवातीला एखादा नवीन माणूस वाजू शकतो का?
नाही.
काय प्रॅक्टिस करावं लागते?
प्रॅक्टिस म्हणजे त्याला वाजवतानाच त्याला ताकद दिली लागते, ताकद देऊनच वाजवायचं.
आणि
आणि ज्याला ताकद लावता येत नाही तो वाजवणार पण नाही.
अच्छा, बेंबीच्या देठापासून वाजवणं काय म्हणतात तसं होतं या प्रकार. पण आता तुमच्याशी जर, हा बोला बोला.
आता जरी मी वाजवतोय तरी मला बेंबीची देठ बाहेर पडतो माझी, याला ताकद तेवढी लावायची.
हा, अच्छा,
तेव्हा ते वाजते, तसं ते वाजत नाही.
पर काय आता हे पक्षचिन्ह मिळाल्यामुळे ही कला अजून अं,
वाढले ना, आम आमच्याकडे काहीतरी अं, मान मिळाला हवा एवढं आम्हाला म्हणायचं.
तुमच्याशी जर कॉन्टॅक्ट करायचं तुम्हाला पाहिजे, म्हणजे कुठं कार्यक्रमाला तुम्ही हवे अस तर कसं कॉन्टॅक्ट करायचा न सांगा.
नंबर घ्यायचा नव्याण्णव बावीस एक्क्याऐंशी शहाण्णव चौऱ्याहत्तर.
हां हां अच्छा, नाव काय?
काळूराम लोंढे,
आणि गाव?
नारायणगाव.
नारायणगाव. आणि तुमचं?
तसं मी राहणार पुणेच आहे, पण राहणार नारायणगाव.
अच्छा, आणि हे तुमच्या सोबतच असतात का?
असं त्यांना कॉन्टॅक्ट केलं तरी आम्ही एकमेकाला म्हणणार.
बर, म्हणजे तुम्हाला फोन बर, thank you.